नमस्कार मित्रो हो, लाडकी बहीण योजनेनंतर सध्या चर्चा सुरू आहे ती म्हणजे लखपती दीदी योजनेची. आता ही योजना नेमकी काय आहे, या योजनेअंतर्गत कोणत्या बहिणींना 5 लाख रुपयाचा लाभ मिळतो, या योजनेसाठीची अटी शर्ती नेमक्या काय आहेत, पात्रता नेमकी काय आहे, अर्ज कुठे करावा लागतो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, lakhapati didi yojana ही महिलांची आर्थिक सामाजिक प्रगती व्हावी यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेली ही एक योजना आहे. या योजनेचा मित्र हो मुख्य उद्देश आहे तो म्हणजे महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करता यावा, महिलांचा उद्योग क्षेत्रामध्ये सहभाग वाढावा, महिलांना उद्योग क्षेत्रामध्ये प्रगती करता यावी, हा एक या योजनेचा मुख्य उद्देश आहे. आणि यासाठी मित्र हो, महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी 5 लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज हे दिलं जातं आणि बचत गटातील महिलांना या योजनेच्या माध्यमातून आर्थिक मदत देखील दिली जाते. त्याचबरोबर मित्र हो, या योजनेच्या माध्यमातून महिलांना विविध कौशल्य विकासाचे प्रशिक्षण देखील दिले जाते आणि प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या महिलांना 1 ते 5 लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी दिले जाते. आता मित्र हो, लखपती दीदी योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाच्या दोन अटी आहेत. त्यातील नंबर 1 ची अट आहे ती म्हणजे ज्या महिलेला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे ती महिला बचत गटाची सदस्य असणं गरजेचं आहे. म्हणजे ज्या महिलेला या योजनेचा अर्ज करायचा आहे ती महिला कोणत्याही एका बचत गटाची सदस्य असणं गरजेचं आहे, तरच ती महिला या योजनेसाठी अर्ज करू शकते. त्यानंतर मित्र हो, दुसरी जी महत्त्वाची अट आहे ती म्हणजे ज्या महिलांना या योजनेसाठी अर्ज करायचा आहे त्या महिलेचे वार्षिक उत्पन्न हे 3 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे, तरच या योजनेसाठी ते अर्ज करू शकतात, तरच या योजनेचा त्यांना लाभ मिळतो. तर हे आहेत योजनेचा लाभ घेण्यासाठीच्या अटी. आता या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर आपल्याकडे आवश्यक कागदपत्र काय लागतात, तर नंबर 1 म्हणजे आधार card, number 2 pan card, number 3 bank passbook, number 4 उत्पन्न प्रमाणपत्र, नंबर 5 पासपोर्ट साईजचा फोटो आणि नंबर 6 आपला चालू मोबाईल नंबर. तर अशा प्रकारे आपल्याला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ही 6 कागदपत्र आपल्याकडे असणं गरजेचे आहेत. तर अशा प्रकारे मित्र हो, लखपती दीदी योजनेसंदर्भात ही होती थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि या योजनेसंदर्भात आपले मत नेमके काय आहे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुढील नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.